दोन वाक्य काहीतरी चांगले असे मस्त. हा.
मावळ तालुक्याची आन बान शान साक्षी म्हस्के, पवनानगर भागातील एकदम दुर्गम भागातून येणारी ही मुलगी दुर्गम भागातून येऊन 10वीमध्ये 84% गुण मिळवले आणि 12वीमध्ये तर 90% गुण प्राप्त केले. तिला विनंती करते की तिने आपल्यापेक्षा लहान मुलांना, जे आता 12वीला आहे, 10वीला, त्या मुलांना थोडंसं मोलाचं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सांगेन की मार्क्स मिळवायचे तर कोणासाठी? आपल्यासाठी नाही तर आपल्या आईवडिलांसाठी. ज्या आईवडिलांनी आपल्याला कष्ट करून आपल्याला शाळेत पाठवतात, तर त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर ते स्माईल बघायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला कष्ट करणं जरुरी आहे. ते जर शेतात कष्ट करू शकत असेल तर आपण घरी बसून अभ्यास का करू शकत नाही? त्यामुळे आपण अभ्यास केलाच पाहिजे, कारण शेतात जेव्हा ते कष्ट करत असतात ना, तेव्हा जेव्हा ते किती कष्ट करत असतात तेव्हा त्यांना किती त्रास होत असतो ना, हे मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले. त्यामुळे मला कष्टाची जाणीव आहे, त्यामुळे मी दिवस रात्र अभ्यास केला. आणि तुम्ही सुद्धा करा की आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर ते हसू कसं दिसेल. जेव्हा आपला मुलगा जास्त मार्क्स येतो तेव्हा ते आईवडील जेव्हा समोरच्याला सांगत असतात ना की माझ्या मुलाला एवढे मार्क्स पडले, तेव्हा त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर हा आनंद हा काही जगावेगळाच असतो. आणि त्या आनंदासाठी मी काही करेन आणि त्या आनंदासाठीच मी एवढे मार्क्स मिळवले. म्हणजे जेव्हा मला 10वीला 84 पडले ना, तेव्हा मी खूप नाराज झाले, कारण माझं जेव्हा मी 5वी स्कॉलरशिपमध्ये मावळ तालुक्यात प्रथम आले होते तेव्हा असं वाटलं होतं की आता 10वीला 90%च पाडायचे, पण मला 84 पडले, खूप वाईट वाटलं. पण मी ठरवलं की मला 12वीला आता 90 प्लसच करायचे आहेत. पण 90 पडले, पण आईवडिलांचा चेहऱ्यावर जो आनंद होता तो त्याच्यापेक्षा खूप मोठा होता. त्यामुळे मला खूप भारी वाटते. आणि आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरच्या त्या आनंदासाठीच सगळ्यांनी झिजा कष्ट करा. आणि आता 10वी 12वीला आहात तर अभ्यास करा, आपले शिक्षक जे सांगाल तेवढं करा. आणि 10वी 12वी आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे, त्यामुळे अभ्यास हा मनापासून करा. रात्र दिवस काही बघू नका, रात्री तर रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, पण अभ्यास करा. कारण आईवडिलांच्या त्या हसूसाठी काही करा, कारण जगात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आईवडिलांच्या चेहऱ्यावरला हसू आहे. आणि त्या हसूसाठी आपण काही करायला हवं, कारण त्या आईवडिलांनी आपल्याला खूप काही दिले आणि आता त्यांच्यासाठी काहीतरी करायची वेळ आता आपली आहे, तर आपण त्यांच्यासाठी सगळं काही करूया.
बाळासाहेब आताचा हा पुढचा प्रवास कसा?
पोलीस भरती मला खरं तर MPSC करायची होती, पण 3 वर्ष मी करणार काय, तर मी 3 वर्षात आता पहिली पोलीस भरती करणार आणि त्याच्यानंतर MPSCचा प्रवास माझा सुरू. मला PSI व्हायचं आहे, पण पहिली महाराष्ट्र पोलीस होणार आणि मग PSIचा प्रवास सुरू करणार. आणि आतापासूनच जिद्द करणार आणि पोलीस होऊनच दाखवणार.
कितव्या वर्षी?
पहिल्याच वर्षी.
पहिल्याच वर्षी.
आजचा कार्यक्रम संपला, एकदा जाहीर करते.
पेढे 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 राहिले.
पेढे.
अभिमानाला जायचे पेढे.